नमस्कार साहित्यिकांनो, आज पावसावर गीत ऐकवायची संधी मिळालेली आहे. मी माझ्याचकडून मीच लिहिलेलं पावसावरचं गीत ऐकवण्याचा मानस आहे माझा आणि ते तुम्हाला नक्कीच आवडेल. रिक्षावाल्याच्या चालीवर आहे आणि ते सत्य परिस्थितीवर आधारित आहे, म्हणूनच मी ते तुमच्यासमोर आज सादर करीत आहे. आभाळात पाऊस पडतोय भर दिवस, पावसात भिजू चला, आपण सारे पावसात भिजू चला. पावसात सारे छत्री शोधतात, काही जण नुसतेच भिजतात. न घाबरता बाहेर पडतात, पैसे कमावतात, सारे जण पैसे कमावतात. पावसात सगळीकडे चिखल होतो, घरात बाहेर ओलावा राहतो. उन्हाला तिथे नसते जा कपडे सुकायला, साऱ्यांचे कपडे सुकायला. पावसात सारे छत्री घेतात, काही जण नुसतेच भिजतात. न घाबरता बाहेर पडतात, पैसे कमावतात, सारे जण पैसे कमावतात. पैसे कमावतात, सारे जण पै कमावतात. पैसे कमावतात, सारे जण पैसे कमावतात.